नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आली आहे आज एकदम सोपी आणि सुंदर बॉर्डर रांगोळी. एक फुलांची वेल काढलेली आहे बघा, एकदम सोपी आहे. व्यवस्थित क्रॉस लाईन मी काढून घेतलेली आहे. एक एक रेषा सरळ का सरळ ना अशी क्रॉस रेषा एक काढून घ्यायची आहे आणि त्याला मध्ये मध्ये आपण देठ काढणार आहोत आणि फुलं काढणार आहोत. तर फुलं काढण्याची पद्धत पण बघा सोपी आहे एकदम. प्रत्येक देठ काढलेला आहे तिथे मी एक फुलांचा आकार काढून घेतलेला आहे. तर डार्क लाल रंगाने लाल रंगामध्ये थोडासा काळा रंग मिक्स करून घेतला आणि त्याने ही फुलं मी काढून घेतलेली आहेत. प्रत्येक देठाला बघा मी फुलं काढून घेतलेली आहेत. व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे जेणेकरून कळावं की रांगोळी कशी काढलेली आहे. आता याला ह्या वेलीला आपण पानंसुद्धा काढणार आहोत. पानं फुलं अशी ही एक बॉर्डर रांगोळी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. आपल्याला घाईच्या वेळी पटकन काढण्यासाठी ही रांगोळी खूप सोपी आहे. थोडंसं ऑरेंज आणि पिंक कलर मी त्यामध्ये भरून घेतलेला आहे. व्यवस्थित फुलांचा आकार करून घ्यायचा आहे काडीच्या मदतीने, मग थोडासा जरा चांगला लुक येतो बघा रांगोळीला. आता मध्ये आपण पानं पण काढणार आहोत. पानं काढण्याची पद्धत पण नेहमीप्रमाणे सोपी आहे. डॉट देऊन आपण पानांचा आकार देणार आहोत त्याला. तर मी हिरव्या रंगाने डॉट दिलेले आहेत. तर आपण बाटलीच्या झाकणाने थोडासा चपटा आकार देऊन घेऊन काडीच्या साहाय्याने बघा त्याला आकार देणार आहोत. अगदी झटपट पानं काढून होतात. ही पद्धत खूप सोपी आहे पानं काढण्याची. आणि आता मध्ये मध्ये आपण कळ्यासुद्धा काढणार आहोत. तर दरवाजासमोर ही रांगोळी काढली तर खूप छान दिसते. आता मी ह्यामध्ये पाचच फुलं काढलेली आहेत. ही मालिका तुम्ही जसं उंबऱ्याचं अंतर आहे त्याप्रमाणे पुढे आपण वाढवू शकतो आणि खूप सुंदर दिसते आणि अगदी झटपट होणारी आहे. प्रत्येक फुलामध्ये पण मी एक एक डॉट काढून घेतला, त्यामुळे फुलांना एक सुंदर असा लूक आलेला आहे बघा. आता प्रत्येक फुलाच्या इथे पानाच्या इथे मी एक एक कळी काढून घेतली. ते एक फांदी असते ना वेलीची, त्याप्रमाणे ही रांगोळी आहे. त्यामध्ये पानं, फुलं, कळ्या. तर कळ्या काढल्यानंतर पण एक छान लूक आला आहे बघा रांगोळीला. बघा, तुम्हाला माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. सोप्या रांगोळ्या असतात माझ्या, बॉर्डर रांगोळ्या किंवा सणासुदीच्या रांगोळ्या. अशाच रांगोळ्या बघा आणि काढा, शिका काढायला. आणि भेटूया पुढील भागात नवीन रांगोळीसाठी. धन्यवाद.